मिळतात. आता ग्रामीण भागातील तेच धक्के पाहायला मिळतात. काय सध्या पुढची रणनीती असेल का जिल्हाभर कमळ पाहायला मिळेल?
आता आम्ही धक्के द्यायचं बंद करून भूकंप घडवणार आहे आणि भूकंपाची माहिती लवकरच आम्ही आपल्याला सगळ्या सन्मान्य प्रतिनिधींना देऊ. भूकंपाच्या आम्ही तयारीत आहोत. भूकंप कधी घडवायचा याची वेळ निश्चित करायची चालू आहे.
पण याचे जो काही धक्के आहेत, भूकंप आहे, त्याचे झळ महायुतीतील घटक पक्षांनाही बसताना पाहायला मिळत आहे.
नाही, असं नाहीये. महायुती एकत्र लढवण्याच्या बाबतीमध्ये मी खूप सकारात्मक आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सक्त सूचना आहेत आम्हाला की जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करा महायुती करण्याचा. अगदीच एखाद्या ठिकाणी महायुती झाली नाही, मैत्रीपूर्ण लढत करा. मैत्रीपूर्ण लढत करत असताना सुद्धा कुठेही प्रचाराचा दर्जा घसरू नये किंवा नेत्यांवर वैयक्तिक टीका होऊ नये याची काळजी भारतीय जनता पार्टीने तरी घ्यायची आहे, असा सूचना खुद्द मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आहेत. आपला खूप विचार करणारा जिल्हा आहे आणि वेगळी परंपरा असणारा जिल्हा आहे. मग आपल्या जिल्ह्याला साजेल असं राजकारण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं होईल आणि मित्र पक्षांना त्रास द्यायचा कुठलाही हेतू आपला नाही आणि मित्र पक्षांना विचारात घेऊन काही गोष्टी करायचा आपण प्रयत्न करू. अगदीच एखाद्या ठिकाणी सहमती होत नसेल तर मात्र त्या ठिकाणी मग स्थानिक नेतृत्वाला आम्ही त्यांच्या पातळीवर निर्णय घेण्याच्या बाबतीमधली मुभा दिली.